आहे. 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. समितीचा अहवालावरती कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. तर सरकारनं आश्वासन दिलंय, त्यामुळे आंदोलन मागे घेतोय असं बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. शेतकरी कर्जमाफी 30 जूनपूर्वी होणार. शेतकरी नेते तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्जमाफीच्या टप्प्यांना शेतकरी नेत्यांची मान्यता देण्यात आलेली आहे. प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखालील उच्च अधिकारी समिती ठरवणार कर्जमाफीचे निकष. एप्रिल महिन्यामध्ये समिती अहवाल सादर करणार, त्यानंतर 3 महिन्यांमध्ये होणार कर्जमाफीचा निर्णय. अनुदान वाटपाची वेबसाईट बंद असून अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांमधील सर्व तहसील कार्यालयामध्ये याद्या अपलोड करण्याची लगबग सुरू झालेली आहे. अतिवृष्टीचे अनुदान आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पैठण तालुक्यामधील 190 गावांमधील शेतकऱ्यांसाठी 101 कोटी रुपयांची रक्कम जमा होणार. राहुरीमध्ये 23,264 शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. KYC प्रक्रियेसाठी पायपीट होत असून 28,033 शेतकऱ्यांना मिळाली मदत. करवीर तालुक्यामध्ये परतीच्या पावसाचा तडाखा बसलेला असून भात पीक भुईसपाट झालेले आहे. उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता.
अकोल्यात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात 3, 5, 8 आणि 21 रुपये जमा झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला.
पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 5 ते 21 रुपये जमा करण्यात आलेले आहे. अकोला जिल्ह्यातील प्रकार असून संतप्त शेतकऱ्यांनी केले पैसे परत. अवकाळी पावसामुळे ऊसतोड ठप्प झालेले असून कोयता थांबलेला आहे. हंगाम लांबला, मजुरांसह जनावरांची उपासमार होते, झोपड्यांमध्ये शिरले पाणी. नगर जिल्ह्यामधील 8,53,000 शेतकरी लाभार्थी असून बियाणे खतांसाठी मिळणार 10,000 रुपये. जिल्ह्याला आतापर्यंत 1,472 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, खासदार राजाभाऊ वाजेंचे केंद्रीय कृषी मंत्र्यांना साकडे. 10,359 शेतकऱ्यांना 4.5 कोटी रुपये अनुदान वितरित करण्यात आले. सिन्नर तालुक्यामध्ये 8,326 शेतकरी अद्यापसुद्धा नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहे. बनावट बियाण्याविरोधामध्ये केंद्र आणणार कडक कायदा, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडून माहिती. शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यामधून सोडवण्यासाठी उच्चाधिकारी समिती स्थापन करण्यात येणार, मंत्रालयाचे सल्लागार प्रवीण परदेशी समितीच्या अध्यक्षपदी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने भात पिकांचे नुकसान केलेले आहे. मालवणमध्ये विक्रमी 123 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. पीक पाहणीसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून एकही शेतकरी वंचित राहू नये, शासनाचा मोठा निर्णय. शेतकऱ्यांना तातडीने संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी, शेतकरी संघटना विदर्भ राज्य आंदोलन समिती स्वतंत्र भारत पक्षाचे निवेदन.
बाळापुरामध्ये सोयाबीन नोंदणीसाठी शेतकऱ्यांची गर्दी होत असून खवीच्या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची धाव. सोन्याची मागणी ही 16% घटलेली असून दागिने खरेदी करण्याऐवजी सोन्यांमध्ये गुंतवणूक करण्यास ग्राहकांचे अधिक प्राधान्य. पाऊस थांबेना, शेतकऱ्यांवरती संकट. खरीप पिकांचे नुकसान होत असून शेतमजुरांच्या हातांनाही मिळेना काम, पोटाची खडगी भरणे कठीण झाले. मासरूड शिवारामध्ये काळविटांची टक्कर, ठिबकच्या नळ्या अडकून एकाचा मृत्यू झालेला असून वनविभागाच्या हलगर्जीपणावरती नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे स्वप्न भंगलेले आहे. वादळी पावसाने जांभोरा परिसरातील पिकांचे मोठे नुकसान केले. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित आहे. दीपावली सण मदत विनास लोणारमधील देऊळगाव कुंडपाड परिसरातील स्थिती. शेतरस्त्याअभावी सोयाबीनच्या सुड्या शेतामध्ये सडल्याने नुकसान होते. लोणार तालुक्यातील देऊळगाव कुंडपाड परिसरातील स्थिती बिकट असून सोयाबीनला फुटले कोंब. वाशिम जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाचा कहर सुरू असून 8 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. पिकांना फटका बसलेला आहे. मानोरा तालुक्यातील 6 तर मंगरुळपीर तालुक्यातील 2 मंडळांचा समावेश आहे. नैसर्गिक संकटे शेतकऱ्यांचा पिछा सोडेना. मानोरा मंगरुळपीर तालुक्यामध्ये युवकांना सेतू मिळण्याची प्रतीक्षा आहे. शासनाच्या सुस्त उपक्रम थंड बस्त्यामध्ये. पावसाने बेलोरा परिसरातील पिकांचे अतोनात नुकसान केलेले आहे. पिकांचे सर्वेक्षण करण्याची मागणी केली जाते. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून शेतकरी अद्यापसुद्धा वंचित आहे. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेणखताला शेतकऱ्यांची पसंती मिळते. ग्रामीण भागामध्ये शेणखताचे महत्त्व पुन्हा अधोरेखित. लिंबाचे दर घसरले. आर्थिक संकट कायम असून रोगराई, हवामानामधील अनिश्चिततेमुळे शेतकरी त्रस्त झाले. दर पडल्यामुळे शेटफळ नागोबाचे येथे 2 एकर कांदा पिकावरती फिरवला नांगर. शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघणे सुद्धा कठीण झालेले आहे. नाशिक जिल्ह्यामधील बाधित शेतकऱ्यांना मोफत बियाण्यांसाठी 3 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. DBT पोर्टलद्वारे निधी होणार वर्ग. जोरदार पावसाने मेशी परिसरातील शेतामध्ये साचले पाणी. कांदा रोपांचे मोठे नुकसान झालेले असून भाजीपाला गेला पाण्यामध्ये. मका शेतीचा चिखल झाला. नर तालुक्यामध्ये 6 महिन्यांपासून सरीवरती सरी, खरीप पिकांवरती संक्रांत झालेली असून मका सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये परतीच्या पावसाने द्राक्ष पंढरी उद्ध्वस्त झाले. शासनाच्या तटपुंजा मदतीवरती उत्पादकांची नाराजी व्यक्त. दरसूल येथे मका, कांदा, सोयाबीन पिकांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हतबल झालेले आहे. गहू ज्वारी स्वस्त असून दमदार पावसाचा फायदा होणार. रब्बीच्या हंगामासाठी लाभ मिळत असून गहू 32 तर ज्वारी 30 रुपये किलो. वरुणराजाचा कोप अखंड. मका, कपाशी आणि कांदा पिके जलमय झालेली आहे. बळीराजाचे कंबरडे मोडलेले असून खरीप हंगाम पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. रब्बीचा आधार सुद्धा झाला क्षीण. बेळगाव परिसरामध्ये मक्याच्या कणसांना फुटले कोंब, कपाशी सुद्धा बोंडे सडली.
खासगी दस्तनोंदणी कार्यालय सुरू होणार, 6,000 जादा देऊन सुविधा मिळणार. नंबर लागला फायदा झाला, शेतकऱ्यांना मिळाली अवजारे. बीड जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना योजनांचा होतोय लाभ. फार्मर ID अभावी 16,000 शेतकऱ्यांचे अनुदान रखडलेले असून 184 गावांमधील 1,06,000 हेक्टरवरती नुकसान झाले. हिंगोली जिल्ह्यामध्ये वेचणीस आलेल्या कापसाला सुद्धा पावसाचा शाप बसतोय. 3 दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. कापसाच्या झाल्यावरती उत्पादन घटणार आणि भाव सुद्धा कोसळणार. नैसर्गिक संकटाने शेतकरी आता मेटाकुटीला आलेला आहे. कृषी अर्थकारण कोलमडले, मदतीच्या केवळ घोषणाच होत आहे. वेळेवरती भरीव मदत मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. अवकाळी पावसाने कापसाचे पीक आले धोक्यामध्ये. टेंभुर्णी परिसरामध्ये सतत चौथ्या दिवशी सुद्धा पाऊस झाला. नुकसानीचे पंचनामे करावे शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. परतीच्या पावसामुळे पारध परिसरामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी हवालदिल झालेला असून मका, कपाशी, सोयाबीन पिकावरती संकटाचे सावट. गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली असून शहागडसह परिसरामध्ये चिंता व्यक्त. नाथसागरातून 37,728 क्युसेकने पाण्याचा विसर्ग झालेला आहे. कोल्हापुरी बंधारा पाण्याखाली जाण्याची भीती. पुंज अनुदान प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांचा रब्बीसाठी सुद्धा संघर्ष सुरू. शासनाच्या मदतीवरती प्रश्नचिन्ह आहे. 53,000 हेक्टरवर काळी छाया, शेतकरी चिंतातूर. ढगफुटीमध्ये वाहिले सोयाबीन ढग. हदगाव तालुक्याच्या नेवरी शिवारामध्ये नदी नाल्यांना पूर आलेला असून शेतामध्ये पाणी साचलेले आहे. कापसाला मोठा फटका बसला. साहेब, कापूस गेले, सोयाबीन सुद्धा गेले, आता आम्ही वर्षभर जगायचं तरी कसं? पुढारी लागले निवडणुकीच्या तयारीला, सरकारी बाबू आर्थिक मदतीकडे करू लागले दुर्लक्ष. अतिवृष्टीच्या अनुदानाला बसतो eKYC farmer IDचा खोडा. दिवाळी झाली तरी शेतकरी अनुदानापासून वंचितच आहे. शासन पाडते मदतीच्या घोषणांचा पाऊस, तटपुंजी मदत मात्र खात्यावरती. बोलाचीच कडी बोलाचाच भात, म्हणीचा येतोय प्रत्यय. मदतीआड KYCचा खेळ, पण जगायचे तरी कसे, बसेना मेळ. अतिवृष्टी अनुदानाचे वाटप रखडलेले असून दिवाळी जाते अंधारामध्ये. रब्बीच्या पेरणीसाठी सावकाराच्या दारी. मुखेड परिसरामध्ये 19,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी टाहो. शासनाचा अतिवृष्टीचा निधी रखडलेला असून सोयाबीन कापसाच्या अतोनात नुकसान झालेले आहे. अवकाळी पावसाने उडवली पुन्हा पिकांची दानादान. शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून सोयाबीन कापसाचे झाले अतोनात नुकसान. अतिवृष्टी अनुदानासाठी फार्मर ID काढून eKYC पूर्ण करा, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांचे आवाहन. जमिनी खरडून गेल्या पण मदतीचा छदमा सुद्धा मिळाला नाही. मांजरा वाशिरा नदीकाठचे शेतकरी झाले आक्रमक. जमीन पडीक बळीराजा हवालदिल झालेला असून कांक्रबा परिसरामध्ये रब्बी हंगाम संकटामध्ये सापडला. अडचणीमधील एकल महिला शेतकऱ्यांना नामचा आधार मिळत आहे. पर्यायाच्या माध्यमातून पेरणीसाठी बियाणे वाटप करण्यात आले. वडील वारले असून पतीसुद्धा नाही हयात. लाडक्या बहिणी आल्या अडचणीमध्ये. eKYC बंधनकारक आहे. सर्व्हर डाऊनची समस्या कायम असून प्रशासनाकडून उपाययोजना.
अशांत शेतकरी निवांत सरकार, केवायसीमध्ये अडकले अनुदान, सरकारची घोषणा शेतकऱ्यांच्या खिशापर्यंत पोहोचेना. गंगाखेड परिसरामध्ये शेतकरी अडकला महसुलाच्या फेऱ्यामध्ये. पूर्णा परिसरामध्ये अतिवृष्टीने घास हिरावलेला असून अनुदानाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना कायम आहे. साहेब जिंतूर परिसरामध्ये अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असलेले 46,000 शेतकऱ्यांची दिवाळी गेली अंधारामध्ये. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं जगणं अवघड केलं. प्रशासनाच्या उदासीनतेने अनुदान लांबलेलं असून पंचनामे झाले, मात्र अनुदानाचा छदमासुद्धा मिळालेला नाही. बडनेरा मंगरूळच्या वाडा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून दिवसभर पाऊस झाल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. अवकाळी पावसाचा गहजब, रब्बी पेरणी पडली लांबणीवरती, पांढऱ्या सोन्याची वाताहात, ज्वारी मक्याला फुटले कोंब. तिवसा तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी, रब्बी तोंडावरती जोरदार आगमन झालेले असून धडकी भरवली. भंडारा जिल्ह्यामध्ये अवकाळीचा फटका बसलेला असून शेतकरी कोलमडला, पाण्यामध्ये बुडाल्या कडपा, धानाला फुटले कोंब, नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असून ओला दुष्काळ जाहीर करा, बळीराजांची आर्तहाक. बावनथडीचे सिंचन अजूनसुद्धा अधुरे आहे, 35 वर्षानंतर सुद्धा पदरी निराशाच. अखेर धान खरेदीकरता नोंदणीचे आदेश धडकलेले आहे, 30 नोव्हेंबरपर्यंत आता करता येणार नोंदणी. चंद्रपूर जिल्ह्याला अवकाळीने झोडपले, शेतकऱ्यांचे मोडले कंबरडे, शेकडो हेक्टर क्षेत्रातील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावल्यामुळे 3 पिकांना सर्वाधिक यामध्ये तडाखा बसलेला आहे. आभाळामध्ये पावसाचे तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंतेचे ढग, आणखी पाऊस आल्यास रब्बी पिके येईल धोक्यामध्ये, पाऊस थांबायचे नावच घेईना हो. शेतकऱ्यांची पूर्ण मेहनत पाण्यामध्ये गेली, अवकाळीने धानाची नासाडी केली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 3 दिवसांपासून सतत पावसाचा कहर सुरू आहे. कापणी केलेल्या धानाच्या कडपा भिजलेल्या असून जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यातील पिकांना बसला फटका. आता चौथीसाठी 5,000 तर सातवीच्या मुलांना 7,500 रुपयांची मिळेल शिष्यवृत्ती, मुलांच्या प्रतिभेला मिळणार चालना. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मनरेगाच्या मजुरांच्या eKYCचे काम आतापर्यंत केवळ 51.9% झालेले आहे. अवकाळी पावसाचा तडाखा, पुन्हा धान पिकांची दानादान झालेली असून धान वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड होते. 1,96,000 हेक्टरवरती धानाचे नुकसान झालेले असून नुकसानीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.